धुळ्यात गृहमंत्री अमित शहा यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन. सविस्तर वृत्त. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी लोकसभेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्याच्या निषेधार्थ देशभरातून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. तसेच जागोजागी अमित शहा यांच्या विरोधात आंदोलने सुरू आहेत. याचे पडसाद धुळ्यातही दिसून आले. धुळे शहरातील बसस्थानक रोड परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने अमित शहा यांच्या पोस्टरला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. यावेळी आंबेडकरी अनुयायी, वंचित आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्कचा संपादक अनिल बोराडे.
आज वंचित बहुजन आघाडीतर्फे धुळे जिल्ह्यातर्फे या ठिकाणी अमित शहाला जोडो मारो आंदोलन करण्यात आलेलं आहे. बेशरम असाला हा अमित शहा याने विश्वरत्न नव्हे तर संपूर्ण जगाला ज्याचं नॉलेजबद्दल अभिमान आहे अशा महामानवाबद्दल वाईट विचार काढलेले आहेत, वाईट शब्द बोललेला आहे. त्यासाठी संपूर्ण भारतभर संपूर्ण भारतभर त्याला जोडे मारो आंदोलन पासून तर त्याच्या गळ्यात याची धिंड काढल्याशिवाय हा महाराष्ट्र राहणार नाही आणि वंचित बहुजन आघाडी तर त्याला गावोगाव येऊ देणार नाही, त्याला गावबंदी केली जाईल. आजपासून आम्ही सुरुवात केलेली आहे की वंचित बहुजन आघाडी ही संपूर्ण महाराष्ट्रात या ठिकाणी अमित शहाला कुठल्याही परिस्थितीत महाराष्ट्रात पाय ठेवू देणार नाही, या त्यांनी नोंद घ्यावी. आणि जे आर एस एसचे तुकडे असतील, जे आर एस एसचे लोक असतील त्यांनाच आमचं उभं चॅलेंज आहे की तुम्ही असा नालायकपणा करू नका, बाबासाहेबांच्या मागे लागू नका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही एक व्यक्ती नाही तर तो एक समूह आहे, तो एक मोठा जागतिक लेवलचा माणूस आहे. तर आम्ही सांगतो अमित शहाला की याच्या पुढे तरी संसदेमध्ये असं होता कामा नये. आणि त्या ठिकाणी संसदेमध्ये पंतप्रधान बसलेले असताना पंतप्रधानांनी हे सामावून घेतलं, याच्याबद्दल आम्ही त्यांचा या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. जय भीम, जय भारत.